आम्ही आदिवासी आव, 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 आम्ही आदिवासी आव. आम्ही कोया कोय तुर हो, आम्ही कोया कोय तुर हो, आम्ही कोया कोय तुर हो, आम्ही कोया कोय तुर हो. आम्ही आदिवासी आव, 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 आम्ही आदिवासी आव. सेलक रे लो रे रे लोय, सेलक रे रे लोय, सेलक रे लो रे रे लोय, सेलक रे रे लोय, सेलक रे रे लोय दादा, सेलक रे रे लोय, सेलक रे लो रे रे लोय, सेलक रे रे लोय.
नऊ ऑगस्ट जागतिक दिनानिमित्त माझ्या सर्व आदिवासी बांधवांना नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही आदिवासी जागतिक दिनानिमित्त भाईंदरपाडा पोस्टमाता मंदिरापासून ही आदिवासी जागतिक रॅली शो शोभा यात्रा काढलेली आहे. ती आता कलेक्टर ऑफिसच्या इथे आवारात येऊन आम्ही तारपाधारे अर्ध्या पुतळ्याचे फोटोला अर्पण करून आम्ही कलेक्टर ऑफिसच्या समोरील राघोजी भांगरे चौक आहे, इथे चौकाला अभिवादन करून आम्ही पुढे वागळे एरियात रवाना होतो. आमच्या आदिवासी बांधवांना या बघा ना, यावर्षी भरपूर मोठा उत्साह आहे, कारण आता या टायमाला गेले सतरा अठरा वर्ष झाले आम्ही आदिवासी जागतिक दिनानिमित्त आम्ही नऊ ऑगस्टची रॅली काढतो. आता लोकांच्या मनात जागरूकता झालेली आहे, त्याच्यामुळे यावर्षी सगळ्यात जास्त मोठा आपल्याला अनुभव दिसत असेल. पब्लिक पण.